हॅलो, नमस्ते सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता नाश्त्यासाठी मी बनवते तकाली सादम आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आवरून मला जायचं आहे विट्याला. कशासाठी काय वगैरे या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. आज लवकर बोलवलं आहे हो.
जावा की लवकर.
हां, मग करून ठेवते स्वयंपाक, जेवा दुपारी. कालच्यासारखं स्वयंपाक करून ठेवते.
करून ठेवा तुम्ही.
हां.
मग जावा लवकर.
तुमच्या वेळेनुसार जेवा मग. आज जाते लवकर, काल लेट झालेला. तर चला, आवरून झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही निघालोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
चावी आहे ना तुमच्याकडे?
तर चला, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आज पण तसा जरासा लेट झालेलाच आहे. तर येतो आता. किती जरी लवकर उठलं तरी रोज थोडा तरी वेळ होतोयच मला. सगळं घरचं आवरून मग नंतर जायला पण एक तास लागतो. आणि आजचं हे ब्लॉगचं शूटिंग मी घेते खरं, पण एडिटिंग करायला काय माहीत कधी वेळ भेटतोय ते, त्यामुळे ब्लॉग कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत 2-4 दिवस तरी जातील. कारण मला आता रोजच्या धावपळीमुळे एडिटिंग करायला वेळच भेटत नाही आणि बरंचसं रेसिपीचं सुद्धा एडिटिंग करायचं बाकी आहे. आणि मगाशी मी म्हटलं होतं तकाली सादम मी बनवते नाश्त्यासाठी. तर ही रेसिपी बऱ्याच जणांना माहिती नसेल तर गायत्री किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. ऐश्वरला पण आज शाळेला सुट्टी असल्यामुळे त्याला पण सोबत घेऊन निघालो आहे. आणि आता आम्ही विट्यात गेल्यानंतरच ब्लॉग कंटिन्यू करते. खरंच आजचा ब्लॉग ना खरंच खूप भारी आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की विश्वकर्मा योजनेअंतर्गत जो कोर्स आहे त्याबद्दल मॅडम माहिती सांगतायत आणि इतर पण बरेचसे कोर्स आहेत आणि ते कोणकोणते आहेत हे सुद्धा पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. त्यामुळे ब्लॉग नीट लक्षपूर्वक ऐका व पहा. तर सुरुवातीला मॅडम माहिती देत आहेत विश्वकर्मा योजनेअंतर्गत जो कोर्स आम्ही करतोय त्याबद्दल.
भरल्यानंतर तुम्हाला कर्ज भेटतंय त्याच्यातून. तुम्ही ऑलरेडी व्यावसायिक आहात आणि तुम्हाला त्याच्यातून पुढं तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे म्हणून तुम्हाला हे ट्रेनिंग आहे. तुम्हाला ह्याच्यामधून तुमचा व्यवसाय तुम्हाला ऑलरेडी येतोय, तुमच्याकडे भांडवल नाहीये म्हणून तुम्हाला तुमचा अजून व्यवसाय ग्रो करता आला नाही, पुढे चालवता आला नाही अजून जास्त, म्हणजे पार्लर टाकता आला नाही कुणाकुणाला भांडवल नसल्यामुळं, असं काय त्याचा हेतू आहे. आणि तुम्हाला पहिला 1 लाख रुपये कर्ज भेटते, ते पण 1%पेक्षा कमी व्याजदर भेटतंय त्याच्यातून तुम्हाला कर्ज. म्हणजे 1 लाखाला तुम्हाला कमीत कमी म्हणजे वर्षाचं 2-3 हजार रुपयेच व्याज भरावं लागेल मला वाटतंय, असं काहीतरी आहे प्रोसेस त्याची. ते झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही ते 18 महिन्यात फेडायचं आहे कर्ज. पहिला इथं टूलकिट भेटला 15,000चा, 15,000 रुपये अकाउंटला येणार नाहीत, तुम्हाला टूलकिट भेटणार आहे, त्याचं वाउचर येतं. स्क्रीन तुमचा ट्रेनिंग झालं ना आता तुमच्या ह्याला व्हॉट्सअपला हे येतोय, तो मेसेज येतोय आणि त्याला QR येतोय, तो पोस्टमन तुमच्या घरी घेऊन येणार ते हे किट. आणि तुम्ही आता ते सिलेक्ट करणार झाल्यानंतर तुमचं ट्रेनिंग वगैरे, तुम्हाला काय काय वस्तू त्याच्यामध्ये पण बऱ्याच वस्तू आहेत ना, 15,000चं बजेट होईपर्यंतचं ते साहित्य आहे.
वस्तू खरेदी करायच्या.
हां, त्याच्यातल्या वस्तू तुम्ही सिलेक्ट करायच्या, पण तुमच्या घरी पोस्टमन येऊन तुम्हाला ते देणार ते.
बेसिक टू ॲडव्हान्स शिकवलं आहे इथं ब्युटी थेरपीच्या क्लासमध्ये. छान शिकवलं आहे आणि मॅडमनी ॲडव्हान्समध्ये जेवढं येतं तेवढं शिकवले आणि खूप छान पद्धतीने शिकवले. म्हणजे पहिल्या त्याच्यामध्ये आम्हाला एकदम परफेक्ट यायला लागलं. आयब्रो म्हणा, वॅक्सिंग, मेनिक्युअर, पेडिक्युअर प्रॅक्टिस पण भरपूर घेतली आमची आणि आता आम्ही क्लायंट पण हळूहळू घ्यायला लागलो. एवढं छान शिकवलं इथं आणि स्टाफ वगैरे पण छान आहे. म्हणजे कुठली गोष्ट आपल्याला कळत नसली आणि आपण विचारलं तर ते खूप छान पद्धतीने सांगतात. साजिदा मॅडमनी पण खूप छान सांगितलं, पाटील मॅडमनी पण भरपूर समजून घेतलं आम्हाला. म्हणजे आम्हाला सुरुवातीला एवढं काही कळत नव्हतं, पण त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला सांगितलं. मग मुली आता येतात, करतात प्रॅक्टिस आणि क्लायंट पण घ्यायला लागलेत आता. 3 महिन्यात प्रचंड म्हणजे असे प्रॅक्टिस पण करून घेतली आणि मुली एकदम तयार झाल्या. असं काही येत नाही वगैरे काही नाही. खूप छान पद्धतीने शिकवलं.
आज 19 फेब्रुवारी आपल्याला माहिती आहे, शिवजयंती आहे. शिवनेरीवरती 1630मध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे महापराक्रमी राजे होते. आपले जाऊन 400 वर्ष गेली तरी सुद्धा त्यांची स्मृती, त्यांचा पराक्रम आजही आपल्या सगळ्या सगळ्या लोकांच्या डोळ्यासमोर उभा राहतो. ते सत्य, चारित्र्य आणि प्रामाणिकपणा याचा त्रिवेणी संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी परकीयांच्या आक्रमणापासून हिंदू रयतेचं संरक्षण व्हावं म्हणून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
आपणा सर्वांनाच माहिती आहे की आज आपल्या राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने इथंसुद्धा शिवजयंती साजरी केलेली आहे.
तर तो
आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं कोणकोणते कोर्स फ्री आलेत हे पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये electrical technician, account assistant Tally, IT, data entry operator, beauty parlour, anganwadi सेविका प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
ह्या ज्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना, राज्य सरकार असू दे, केंद्र सरकार असू दे, ह्या योजना असतात. ह्या योजनांच्या पाठीमागं काहीतरी विजन असतं, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला आता समजा 5 दिवसाचं ट्रेनिंग झालं, पर डे 500 रुपये मिळतील. सहाव्या दिवशी तुम्ही आलात पुन्हा आणि तुम्हाला त्या 3500 मिळेल. मला वाटते 3500च्या आसपास तुम्हाला तुमच्या अकाउंटला ते पैसे आहेत. पुढे ते तुम्ही पूर्ण केलं प्रशिक्षण म्हणून तुम्हाला 15,000 किट येतं आणि तुम्हाला 1 लाख रुपये मिळतात कुठला तरी प्रत्यक्ष व्यवसाय चालू करण्याच्या दृष्टीने, आणि त्याला फक्त 5% व्याज आहे. आणि इतर ज्या स्कीम आहेत राज्यामध्ये, PM P त्या ठिकाणी मुख्यमंत्री प्रधानमंत्री अर्थसहाय्य योजना असू दे किंवा मुख्यमंत्री अर्थसहाय्य योजना असू दे, CMGP, PMGP, ह्या योजना.
सरांनीसुद्धा अगदी व्यवस्थित खूप छान पद्धतीने सगळी माहिती आम्हाला दिली. आणि यापुढचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल, तर नक्की पहा.